नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे मी आवास अ, येथील अ, हिंदकेसरी मैदानामध्ये. तर रेती बंदरात आज अ, भव्य बैलगाड्यांची स्पर्धा भरवण्यात आलेली आहे आणि तेच अ, पाहण्यासाठी मी इथे आलो आहे. आणि उद्देश आहे की हा व्लॉग इकडच्या शेतकऱ्यांपर्यंत, बैलगाडी प्रेमींपर्यंत पोहोचेल, तर अ, त्यानिमित्ताने हा शूट होणार आहे आजचा. तर अ, अजून बराच वेळ आहे, तर अ, रेषेवर जातोय मी आणि तिकडनं दृश्य तुम्हाला दाखवणार आहे. तर आताच अ, इकडनं गाडी एक गेलेली आहे आणि सर्व पाहणी केलेली आहे. नुकतंच अ, समुद्राला ओटी लागलेली आहे आणि ऊन पण खूप आहे आज. तर अ, जाऊयात रेषेवर, तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन की पूर्णपणे तुम्हाला या व्लॉगमध्ये मजा येईल. तर पुढे कंटिन्यू करतो आणि रेषेवर जातोय.
आपण पाहिलं तर मग अनेक भाटाच्या ठिकाणी ज्या बैलगाडीच्या शर्यती होतात त्या ठिकाणी मग भेरसे असेल, मल्याण असेल, वळवली असेल, अशा प्रत्येक ठिकाणी श्रीनिवास घोडागाडी, दुक्का घोडागाडी या शर्यतीत आपल्याला पाहायला मिळेल. आणि तदनंतर मात्र बैलगाडीची जंगी शर्यत सुरू होईल. सायकल स्वार सुटलेले आहेत. आपण पाहतोय सायकल स्वारांचा जर आपण विचार केला तर बैलगाडी सारखं पहिला झोका किंवा पहिला गतीने ते जातात, त्यांना खूप अंतर जायचं असतं आणि मग त्याचबरोबर झेंड्याला टर्न करून ते सुद्धा अतिशय वेगाने परतीच्या मार्गाला येत असतात. सायकल स्वार सुटलेले आहेत. जर आपण पाहिलं तर सायकल स्वार मात्र वेगाने येत आहेत. पाहूया अंतिम टप्प्यामध्ये जसं येतो तसा वेग मात्र सायकल स्वारांचा वाढलेला आहे. एक नंबर तर सेफ होतोय, परंतु दोन आणि तीन नंबर साठी अटीतटीची लढत पाहायला मिळाली. पंच कमिटीला विनंती असणार आहे, आपण नंबर पकडायचे आहे. चला मी विनंती करतोय, जे मध्ये कोणी असतील, मग कुल्फीवाला असेल किंवा जे रसिक प्रेक्षक असतील त्यांना विनंती असेल, आपण ही शर्यत पाहण्यासाठी आलेला आहात. निश्चितच मनमुराद आनंद घ्या, परंतु जो मधला पट्टा आहे तो रिकामा ठेवायचा आहे, जेणेकरून मग घोडागाडी एका घोडागाडी असेल, दुसरा घोडागाडी, बैलगाडी असेल, यांना पळण्यासाठी ती संधी मिळते आणि अर्थात कोणत्याही प्रकारची दुखापत होत नाही. आणि मित्रांनो, नक्कीच सांगेन या स्पर्धेच्या माध्यमातून आजच्या या स्पर्धेला आपण प्रेक्षक लाभलेला आहात, तुमच्याशिवाय ही स्पर्धा मात्र अपुरी आहे. परंतु निश्चितच तुम्हाला सांगतोय की आपण जो मधला पट्टा आहे हा रिकामा ठेवायचा आहे. कुल्फीवाल्यांना खास करून सांगतोय, ते मध्ये मध्ये जात असतात, तर विनंती असणार आहे आपण वरच्या अंगावरती थांबायचं आहे.
कृपया आपण सावध राहायचं आहे.
अंतिम टप्प्यात आपण पाहतोय काहीसा अंतर कव्हर करताना एक नंबरचा घोडा, तर दोन नंबरसाठी खूप चुरस लागलेली आहे. दोन नंबरसाठी पाहूया काय घडणार आहे अंतिम टप्प्यात. दोन नंबरसाठी याला म्हणतात स्पर्धा, याला म्हणतात स्पर्धा. म्हणून म्हटलं जातं नाद एकच बैलगाडा शर्यत. तर पहिला घोडागाडी, एका घोडागाडीचा थरार आपण डोळ्यात.
गाड्या फिरून सर्व गाड्या फिरून आल्याशिवाय या ठिकाणी कोणताही गट सोडायचा नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे.
आजच्या या स्पर्धेसाठी जर आपण जर पाहिलं प्रामुख्याने तर आपल्या अलिबाग मुरुड या बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय श्री दिलीप राऊत, त्याच त्यांच्या समवेत जर आपण पाहिले तर अजय म्हात्रे, श्री स्वप्नील तावडे, श्री अमोल वारडे, नितीन गावण, श्री मिलिंद पडवल, सोनू मगर, बबनदादा म्हात्रे, पप्या गिजम, पिंठ्या नार्वेकर, डी के म्हात्रे, निलेश कमले, देव काटे, जय शिंदे, ज्ञानेश्वर जवके, विकास भगत, सागर फुले, राकेश पाटील आणि सचिन पाटील इत्यादी जे पंच आहेत त्या पंच कमिटीला सुद्धा मी धन्यवाद देतोय.
ड्रोन काय माहिती ना मला, बघितलं ना मी पायलट कोण आहे.
आपली भरीव कामगिरी सातत्याने प्रत्येक शर्यतीमध्ये ते करत असतात आणि अर्थातच भव्य दिव्य हे सर्व घाट स्पर्धेत पाहतोय समुद्राच्या या अखंड सागराच्या साक्षीने भव्य दिव्य शर्यत आणि या शर्यतीमध्ये आपण पाहतोय निश्चितच घोडागाडीचा वेगवान गट आपल्याला पाहायला मिळतोय, एका घोडागाडी. तर पाहूया झेंड्याला टर्न करायला चालल्या, तर पाहूया टर्न होतोय कशा पद्धतीने होणार, कोणता घोडा प्रथम क्रमांकाचा टर्न करतोय.
मानकरी ठरलेला आहे विलासराम पाटील मुळे, विलासराम पाटील मुळे हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे प्रांजल अजित पाटील मुळे, प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. सर्व विजेत्यांचं तरी कृपया सर्व रसिक प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे, लक्ष राहायचं आहे की जेणेकरून कोणत्याही प्रकारची आपल्याला दुखापत होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हा गाड्या सुटलेल्या आहेत, गाड्या सुटलेल्या आहेत, प्रेक्षकांनी सावध राहायचं, गाड्या सुटल्या अतिशय. सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, आपला एक घोडा गाड्या एका मागच्या राहिलेला आलेला आहे. घोडा एक्का आलेला आहे बघा, एक्का घोडागाडी आलेली बघा.
आजची ही मानाची सन्मानाची शर्यत आपण या ठिकाणी पाहतोय. भव्य दिव्य असं स्वरूप आहे या स्पर्धेचं आणि खास करून रसिक प्रेक्षकांना खूप खूप धन्यवाद देऊया. सर, कोणत्याही स्पर्धेला प्रेक्षक नसतील तर निश्चितच इथे मात्र प्रकाश आले त्यांचं सर्वप्रथम शब्दचिन्हाने स्वागत करतोय. टप्प्या टप्प्यामध्ये घोडे मात्र येत आहेत. रसिक प्रेक्षकांना विनंती, पट्टा मोकळा करा.
सावध राहायचंय प्रेक्षकांनी.
चला रसिक प्रेक्षकांना विनंती असेल, काही घोडागाडी वरून सुद्धा येत आहेत, समोर लक्ष ठेवा जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही. बैलगाडी पहिला गट.
गाड्या सुटलेल्या आहेत, मागे सरका, मागे सरका सगळ्यांनी. पट्टा मोकळा करा, उतरा पट्टा करा, पट्टा मोकळा.
बैलगाडी गट क्रमांक एक सुटला. रसिक प्रेक्षकांना
त्याचप्रमाणे आजच्या स्पर्धेसाठी उपस्थित आवास आठवडा धोकवडे रहिवासी हितवर्धक मंडळाचे कार्यकारिणी सदस्य सन्माननीय दीपक बंधू राऊत यांचं स्वागत दीपेश भगत यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. अलिबाग तालुका हौशी बैलगाडी संघटनेचे माजी अध्यक्ष सन्माननीय परशुराम पाटील सर यांचा सन्मान, यांचं स्वागत सुद्धा हितेश भगत यांनी करावं अशी मी विनंती करतो.
हॅलो, तत्पूर्वी आपण पाहूया दुसरा घोडागाडीचा रिझल्ट आमच्याकडे येतोय. दुसरा घोडागाडी दुसऱ्या घोडागाडीमध्ये आपण पाहतो द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय सूरज पाटील नवेदर. अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. दुसरा घोडागाडीमध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी सूरज पाटील नवेदर वेली. तर द्वितीय क्रमांकाचा हॅलो हॅलो द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय राजबली खरोंडा, हार्दिक अभिनंदन. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय चारू पाटील भाल. विजय स्पर्धकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
त्याप्रमाणे त्यांनी आज तागायत फायनल मध्ये आपलं नाव राखून ठेवलेले बैलगाडी मालक सन्माननीय श्री मनोहरजी ठाकूर सर नागाव यांचं सुद्धा स्वागत हितेश भगत यांनी करावं अशी त्यांना विनंती करतो.
एक मध्ये आणि हे छायाचित्र आपण पाहतो ड्रोनच्या कॅमेऱ्यात कैद केलं जात आहे. सुंदर अप्रतिम शर्यत. त्याचबरोबर आमचा विजय पाटील खानाव याच्या माध्यमातून शूटिंग केली जाते, त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतोय. याचा वेग आवडतो. गट क्रमांक दोन सुटला. अतिशय वेगवान गट आपण पाहतोय. मित्रांनो, बैलगाडीचा थरार पाहताना जर गटाचा पहिला वेग पाहिला तर अतिशय वेगाने गाड्या सुटतायत. तिथे मात्र सर्वच गाड्या अतिशय सुंदर आणि सुरेख सुटलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
चंद्रकुमार केंद्रे यांनी द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. श्री धीरेश पाटील आवास प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत. श्री धीरेश श्रीकृष्ण पाटील आवास प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आहेत. सर्व विजयी आणि सहभागी विजयी स्पर्धकांचं हार्दिक अभिनंदन आणि सहभागी स्पर्धकांचं.
सुद्धा कौतुक.
धन्यवाद. तर जर आपण पाहिलं तर व्यासपीठाच्या उजव्या बाजूला एक दुकान सुद्धा लागलेलं आहे, ज्याच्यामध्ये मग गंडे असतील, गाठे असतील किंवा दोर, पट्टे. प्रथमच असं एक या ठिकाणी जे आयोजन आहे बैलगाडी शर्यतीचं आणि त्या शर्यतीमध्ये जर आपण पाहिलं तर प्रथमच एक असं दुकान लागलेलं आहे ज्याच्यामध्ये सुंदर अशा बैलांसाठी गाठ्या आहेत किंवा सजावटीचं जे सामान असतं त्याच्यामध्ये मग कोंडे असतील किंवा जर आपण पाहिलं तर दोर किंवा विविध प्रकारचे पट्टे, असं सर्व प्रकारचं सामान इथे आलेलं आहे विक्रीसाठी.
दळवी बैरोळे, श्री जगदीश रवींद्र म्हात्रे तळ, कुमार क्षितिज संजय पाटील म्हात्रे, कुमार यशराज विकास म्हात्रे रांजणखार शिरवली.
अंतिम पट्ट्यात गाड्या आल्या आहेत. रसिक प्रेक्षकांना विनंती असेल, पहिला पट्टा बघूया जरा.
श्रेयस सुरेंद्र हे सगळे एकूण अठरा स्पर्धक सहभागी झालेले आहेत.
रसिक प्रेक्षकांना विनंती असणार आहे,
हा सगळा प्रेक्षक वरती या.
प्रेक्षकांना विनंती, चला पट्टा पट्टा रिकामा जरा. अतिशय वेगाने गट सुटलाय आणि सुरुवातीलाच म्हटलं होतं बैलगाडी जरी खालच्या गटात अतिशय वेगाने असतो आणि पहिला झटका जेव्हा वेग आपल्याला चालताना सुद्धा पाहायला मिळतील, परंतु उडी सोडत नाही आणि शेवटच्या टप्प्यात मात्र अतिशय वेग पाहायला मिळेल गाड्यांचा. पाहूया, हा वेग सुटलेला आहे. या गटामध्ये तब्बल सर किती स्पर्धक आहे? अठरा स्पर्धक आहेत आपण पाहतोय. या गटामध्ये किती चुरस पाहायला मिळेल. पहिला झटका अतिशय वेगाने पाहायला मिळाला. त्यानंतर आपण एलईडी स्क्रीनवर पाहतोय अगदी गाड्या बघा कसं चालल्यात, आवाज आतुरता कसे जातात, कशा पद्धतीने चालल्यात. अगदी हाणामारी नाही, काही नाही, कोणी मागे पुढे जाण्याची घाई करत नाही.
अजून घेऊ नको, खड्डा माहिती आहे ना पाण्यात.
दोन प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतो हे सुद्धा
क्रमांक चार मध्ये सहभागी प्रदीप फळे कातळपाडा असे एकूण नऊ नऊ अशा एकूण नऊ गाड्या या चौथ्या गटामध्ये सहभागी होणार आहेत.
इथे मात्र क्रमवारी बघा कशी आलेली आहे. गट क्रमांक दोन जो बाहेर आला, बैलगाडी गट क्रमांक दोन याचा निकाल आमच्याकडे येतोय. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय कैलासवासी महंत रामचंद्र गावण दिघोडी. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय विघ्नेश राजेंद्र काजारे सासवणे आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय अनिल रामकृष्ण क्रमांक दोन जाहीर केलेला आहे. नंतर आपण पाहतोय गट क्रमांक तीन आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतोय. ठीक आहे म्हात्रे सर, धन्यवाद.
हम्म.
बरी कामगिरी या मंडळासाठी करताना आणि प्रत्येक ठिकाणी स्पर्धा असते, त्या स्पर्धेमध्ये एक चांगली पंच कमिटी आपण पाहतो. रसिक प्रेक्षकांना विनंती, मधला पट्टा रिकामा करा. बरेचसे रसिक प्रेक्षक मध्ये उभे राहिले आहेत, त्यांना विनंती आहे मधला पट्टा रिकामा करा. अतिशय सुरेख बैलगाडीची शर्यत, दोन गाड्यांमध्ये लागलेली झटापट, दोन गाड्यांमध्ये लागलेली चुरस. अंतिम टप्प्यात काय होणार, कोण बाजीगर ठरणार? हार कर जीतने वाले को कहते हैं बाजीगर. पाठच्या साईडनी सुद्धा दोन गाड्या तीन आणि चार नंबर साठी चुरस चाललेली आहे. पाहूया इथे एक नंबर क्लिअर होतोय का पाहूया. सुंदर, अप्रतिम. पाहूया नंबर तर इथे आपण डिक्लेअर करू शकत नाही, परंतु जगदीश म्हात्रे यांची गाडी एक नंबरला पळताना आपल्याला पाहायला मिळाली. रायडर होता
ही दुसरी आली ती.
प्रणीत. थांबा, घाई करू नका, पुढचा गट घाई करू नका, विनंती असणार आहे. भरपूर गाड्या मध्ये आहेत अजून,
गाड्या खूप मध्ये आहेत. गट क्रमांक चार सोडायचा नाही, थांबा जरा, गाड्या सगळ्या परत येऊ द्या. सर्व गाड्या आल्याशिवाय गाड्या सोडायला तो गट सुटला वाटतं, कोणाकडून निघाला बघा.
तदनंतर पुढचा गट सोडा, जेणेकरून कोणत्याही प्रकारची दुखापत होणार नाही.
नंदन घरत यांनी कृपया व्यासपीठाशी संपर्क साधायचा. नंदन घरत गट सुटलेला आहे. प्रेक्षक पट्टा मोकळा करा, गट सुटलेला आहे, अतिशय वेगवान सुटलेला आहे. चौथा गट सुटलेला आहे.
एक गाडी वरच्या अंगाने येते. रसिक प्रेक्षकांना विनंती आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची दुखापत होऊ शकते, तुम्ही मागे व्हा. अतिशय
आणि सूर्यकांत म्हात्रे वरळी मुंबई, इक्बाल बाबा थळ, अतिश शेखर म्हात्रे थळ, विनीत वसंत कार्लेकर वरसोली, आशिष अशोक नायकर नागाव, वीस राहुल परब.
ए घाई करू नका, घाई करू नका, थांबा.
हल हल
विद्या, घाई करू नका.
पालवा फिरवत आलेले आहेत ते. काहीशा अंतरात गाडी पळताना पाहायला मिळते. दोन्ही देखणे बैल बघा पालवा फिरवत आहेत. सुंदर
शाबास शाबास. स्वरूप पाटील आनंद भगत द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतो असं वाटतंय. अजून आमच्याकडे अंतिम निकाल पंचांकडे येईल तेव्हा आम्ही सगळे भाष्य करू.
सुंदर, आवरा आवरा
शाबास शाबास शाबास.
आवरा, फारच सुंदर गाडी धावली, अप्रतिम धावलेली आहे गट आपण पाहतोय. अगदी सर्व गाड्या लागून सुद्धा आलेल्या आहेत.
रा- राजू मेस्त्री आनंद भगत यांची गाडी द्वितीय ठरलेली असं वाटतंय. छान.
थांबा, घाई करू नका.
थांबा थांबा, गाड्या आहेत अजून मागे. रेषा पंच अजून गाड्या मागे आहे, घाई करायची नाही.
अजूनही सर पाठीमागे दोन गाड्या दिसतात, घाई करू नका. दोन गाड्या तिकडे बघा पाठीमागे दिसतात, निकाल देण्यासाठी नाही.
वरती घ्या गाडी, वरती घ्या आपली.
सर गाड्या सुटल्या, गट सुटला, गट क्रमांक सुटलेला अतिशय वेगाने. रसिक प्रेक्षकांना विनंती, आपण जे मध्ये उभा आहात, रस्ते मोकळा करा, बैलांना पळू द्या, बैलांना पळण्यासाठी ट्रॅक मोकळा ठेवा. अतिशय सुंदर अशी शर्यत आहे आणि अर्थात या शर्यतीला मात्र सपोर्ट करण्याचं काम तुमचं आहे.
कुमारी सानवी सुमित पत्रे थळ, कुमारी नीला जयवंत ठाकूर आवाज, कुमारी नीला जयवंत ठाकूर आवाज, श्री विनायक विलास पाटील अक्षी, श्री विनायक विलास पाटील अक्षी, कुमारी आदवी अक्षय पाटील रेवस, कुमारी आदवी अक्षय पाटील रेवस, श्री सूरज जयेंद्र पाटील गोंडलपाडा, श्री सूरज जयेंद्र पाटील गोंडलपाडा, कुमारी संस्कृती महेश म्हात्रे थळ, संस्कृती महेश म्हात्रे थळ. तयार राहायचे.
हॅलो सर, धन्यवाद. तत्पूर्वी आपण पाहूया जे आपले रेषेवरील पंच असतील किंवा अगदी प्रत्येक स्पर्धेमध्ये पंच कमिटी आपल्याला सहकार्य करते, त्याच्यामधील आपले या अलिबाग मुरुड बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय दिलीप राऊत सर, त्याचबरोबर सन्माननीय अजय म्हात्रे, श्री स्वप्नील तावडे. सुटणार काय ही अटीतटीची लढत त्यामध्ये जबरदस्त अप्रतिम शर्यत. वा वा वा, डोळ्याचे पापणे फिटतील अशी शर्यत पाहायला मिळाली. खरं तर घोडागाडीमध्ये असं होतं सर की कानाचा अंतर तुटत नाही, तर बैलांमध्ये सुद्धा पाहायला मिळालं. एक गाडी मागून येते,
मी ओळखते तुला, पण तुमचा लफडा काय आहे?
गाड्या मागे आहेत अजून.
गाड्या आल्या तर
एक गाडी मागून येते. विनंती असणाऱ्या पंचांना, राजेश पाटील गाड्या सोडू नका, गाडी मधून धावते.
अजून दोन गाड्या मागे आहेत, दोन गाड्या मागे दिसतायत.
गट क्रमांक चारचा निकाल पाहिजे. मी पंचांना विनंती करतोय, गट क्रमांक चारचा निकाल आमच्याकडे द्यायचा. डी के म्हात्रे सर, तुमच्याकडे द्यायचे नाही गट क्रमांक चारचा निकाल. गट क्रमांक सहा सुटलेला आहे, जबरदस्त.
गाड्या सुटल्या बघा, पट्टा मोकळा करा, मधला पट्टा मोकळा करा.
दुसरी गाडी सर बघा, गोंडा वर टाकून बैल पळतायत. ही बैलांना हौस पाहिजे. आपण पाहिलं की इथे आपल्या अंगावरचा बैल गोंडा वर करून पळतोय. लाजवाब, सुंदर, अप्रतिम. क्रमांक दुसऱ्या क्रमांकाच्या मानकरी ठरल्या, टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत. गट क्रमांक चार मध्ये गुलालाचे मानकरी ठरतात तृतीय क्रमांकाचे रोशन विजय शिंदे आवास, हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचे गुलाचे मानकरी ठरतात गणेश आनंद भगत आवास, हे सुद्धा गुलालाचे मानकरी ठरतात. आणि प्रथम क्रमांकाला गुलालाचे मानकरी ठरतात कैलासवासी प्रभाकर पाटील आवास. जर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गट क्रमांक चार मध्ये तिकीट भगत हे प्रशांत शिंदे आणि तृतीय क्रमांकाचे आवास आलेले आहेत, त्यांना खूप खूप अभिनंदन.
चला तर पाहूया अतिशय वेगाने आलेली गाडी, जबरदस्त अप्रतिम शर्यत आहे. प्रेक्षकांना विनंती आहे, प्रेक्षकांना विनंती आहे, मधला पट्टा रिकामा करा. पाहूया तीन गाड्यांची चुरस अंतिम टप्प्यामध्ये, अंतिम रेषेवर कोणाची पावलं पडणार. लाजवाब, सुंदर, अप्रतिम. शब्द कमी पडतील असे हे तीन गाड्या धावलेल्या आहेत. फारच सुंदर. चला प्रेक्षक
गाड्या वरती घ्या, त्या गाड्या वरती घ्या, सुटलाय गाड्या वरती घ्या.
अतिशय वेगाने गट सुटलाय. गाड्या थोड्या वरती घ्या. गाड्या बरोबर खालच्या दिशेने चाललेल्या आहेत. सुंदर गट चाललाय, सुटसुटीत गट सुटलाय. आणि आपण पाहतोय हा गट जर आपल्याला पाहायला गेलं तर निश्चित
कुमार सिद्धांत सचिन कामत, कुमार सिद्धांत सचिन कामत, कुमार राज कैलास रजनी कुमार राज कैलास रजनी कुमारी साई दिवेकर चिखली, कुमारी साई दिवेकर चिखली, कुमार आरव प्रतीक म्हात्रे कुमार आरव प्रतीक म्हात्रे बामणपुरे, कैलासवासी रवींद्र काशीनाथ म्हात्रे नागाव, कैलासवासी रवींद्र काशीनाथ म्हात्रे नागाव, श्री प्रसाद विजय म्हात्रे सासवणे, श्री प्रसाद विजय म्हात्रे सासवणे, श्री पाटील बंधू बेलकडे, श्री पाटील बंधू बेलकडे, कुमार लक्ष सूरज ठोंबरे मिरजचा, लक्ष सूरज ठोंबरे मिरजचा, श्री तेलंगण बंधू बनसापूर, श्री तेलंगण बंधू बनसापूर, कैलासवासी गिरीश गजानन म्हात्रे आदर्श, कैलासवासी गिरीश गजानन म्हात्रे आदर्श, श्री इर्शाद कादरी मुरुड, श्री इर्शाद कादरी मुरुड, श्री चिन्मय नागावकर वायशेत, श्री चिन्मय नागावकर वायशेत. अंतिम टप्प्यात अंतिम रेषेकडे आलेले आहेत.
काही बैलांचं असं असतं सर की पब्लिक लागल्यानंतर त्यांचा स्पीड वाढतो. तर मी विनंती करतोय शूटिंग वाल्यांना कोणी त्रास देऊ नका, त्यांना सहकार्य करा, मध्ये कोणी येऊ नका. जबरदस्त शर्यत, लाजवाब शर्यत.
सुंदर दाब दाब सुरू.
हा हा काटे की टक्कर, याला म्हणतात काटे की टक्कर. लाजवाब. आवरा आवरा आवरा, पुढे गाड्या आहेत, आवरा. यालाच म्हटलं जातं. गाड्या मागे लक्ष ठेवा.
अजून तीन गाड्या मागे आहेत.
तर गट सुटला,
अरे गट सुटलाय, मागे वा, मागे वा, मागे वा, गट सुटलाय.
गट सुटला, गट सुटला. विनंती करतोय गाड्या बाहेर घ्या, गाड्या बाहेर घ्या. ठोकर होईल, दुखापत होईल.
अतिशय वेगवान क्वार्टर फायनलचा गट.
अजून एक गाडी मागे आहे, ती बाहेर घ्यायची आहे, विनंती आहे. आणि रसिक प्रेक्षकांना सुद्धा विनंती असेल आपण या शर्यतीचा आनंद घ्या.
नाद एकच.
धन्यवाद.
गाड्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत.
बाबू बाबू अकरा आहेत ना?
आहे. कृपया रसिक प्रेक्षकांना पुन्हा एकदा माझी कळकळीची विनंती आहे, थोडंसं पट्टा रिकामा करा, मागे सरका, मध्ये कोणी थांबू नका, मधल्या पट्ट्यात गाडी थांबायची नाही.
क्वार्टर फायनल साठी परतीच्या मार्गावर येत असताना आपण पाहतोय एक गाडी वरतून सुद्धा आलेल्या प्रेक्षकांनी लक्ष ठेवा. प्रणीत ठाकूर ड्रायव्हर आहे. पाहूया प्रणीत ठाकूर तीन नंबर पर्यंत बाजी मारणार का? एक दोन तीन मध्ये तर सेफ झाले. प्रणीतने सुद्धा हात वरती केले. लाजवाब शर्यत, सुंदर देखणी बैल आपण पाहतोय. पंच असली पंच कमिटी डिसिजन देतील. सुंदर अशी शर्यत. आवरा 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 आवरा.
थांबायचं आहे, गाड्या आल्याशिवाय गट सोडायचा नाही. राकेश म्हात्रे, पंच राकेश म्हात्रे, गट सोडा.
हॅलो, कोणीही पंचांच्या व्यतिरिक्त गाडी लावू नका. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, सेमीफायनल सुटल्या, गाडी वरती घ्या, गाड्या वरती घ्या, गाड्या सुटल्या, गड सुटला, सेमीफायनल सुटला, अतिशय वेगाने गड सुटलाय. तुम्हाला विनंती असणार आहे, जी गाडी एक पाठीमागे मध्ये आहे ती गाडी वरती घ्या. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, गाडी वरती घ्या. सेमीफायनल परमेश भरत बेलोशी काशी यांचा बैल आहे तलवार आणि पाखरे. तदनंतरची गाडी दर्शन आनंद वाघरे सातवणे, सर्जा आणि राजा. कैलासवासी सुधाकर पांडुरंग पाटील
गाडी थोडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या.
आणि बैजा. श्री पद्माकर हरिश्चंद्र बैसर, श्री पद्माकर हरिश्चंद्र बैसर यांचा बुलेट आणि राजा.
समोरून गाड्या येतील तर लक्ष ठेवा पण.
फायनल सम्राट स्वर्गीय श्रीनिवास शेठ भगत यांच्या स्मरणार्थ भव्य ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. पुन्हा पुन्हा मी धन्यवाद देतो, पुन्हा पुन्हा नाव व्यक्त करतो याचं कारण एवढं माणसातला माणूस, आपुलकीचा माणूस, प्रेमाचा माणूस, स्नेहाचा माणूस. आज जरी ते आपल्या नसले तरी त्यांच्या खूप आठवणी आहेत.
दुसरी गाडी करते, गाडी निघते, गाडी निघते. बघूया गाडी निघणार का? बैल निघण्याच्या मार्गावर दिसत नाही. जबरदस्त आशीर्वाद सुतार प्रयत्न करतोय, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय, परंतु गाडी काय निघत नाही. बैल राहिली पाहूया. जबरदस्त अप्रतिम सुंदर देखणी शर्यत पाहायला मिळाली. सेमीफायनलचा गट. बाजूला घ्या, बाजूला घ्या, समोर येऊ नका गाड्या, बाहेर घ्या गाड्या. काही गाड्या समोरून येत आहेत, त्यांना विनंती असेल अजून सर्व गाड्या येऊ द्या, काही गाड्या मागे, तीन गाड्या अजून येत आहेत. निवास शेठ भगत यांची गाडी साईड वर आहे. काय घडणार पब्लिक मध्ये, कोण बाजीगर ठरणार पाहूया. सुंदर लाजवाब.
प्रेक्षकांनी मागे वा, मागे वा.
बघा, दोन्ही अंगावरून जर पाहिलं तर वरच्या अंगावरून निवास शेठ, खालच्या अंगावरून निवास शेठ, बाजूने अमित दादा आणि पुढे बोलणारी गाडी मिलिंद वामन पडवल, ड्रायव्हर हिंद केसरी संदीप पाटील कल्याण. पाहूया पाहूया, जबरदस्त चुरस, अप्रतिम चुरस. बैलगाडीचा थरार डोळ्यामध्ये साठवलाय रसिक प्रेक्षकांनी. गुलालाचे मानकरी कोण कोण ठरतात थोड्याच वेळात सिद्ध होईल. पंच कमिटी येईल आणि त्याच वेळेला मग नावांची अनाउन्समेंट होईल. जबरदस्त मैदान गाजवलंय.
या ठिकाणी एक बाईकची किती दाखवलेली आहे, त्यांची कोणाची हरवलेली असेल.
देतोय तुमच्यापर्यंत. हा अंतिम गटाचा असेल ना, सेमीचा पण द्या. फार सुंदर भव्य दिव्य असं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. क्वार्टर फायनलचा सर्वप्रथम मी निकाल देतोय तुमच्याकडे.
ही कितवी आली? कितवी आली ही? दुसरी.
डोळ्यात नको मारू, डोळ्यात नको टाकू.
सन्माननीय अभिषेक राणे यांनी पारितोषिक वितरण करायचं आहे.
निश्चितच मातोली गावची गाडी आज आणि
हे कुठली गाडी आहे?
ही प्रतीक म्हात्रे वर्सोली.
वर्सोलीची आहे. हे कितवा बसला नंबर? पहिला. पहिला. कुठल्या गटात?
क्रमांक सहा मध्ये.
सहा मध्ये पहिला. आणि बैलांचं नाव काय?
हा एक्का आणि हा छब्या.
एक्का आणि छब्या. कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
कितव्या गटात?
वरच्या अंगावर जर आपण पाहिलं तर कैलासवासी वामन नारायण पडवळ यांची गाडी पाहायला मिळते.
प्री क्वार्टरला.
भिवंडी पाहिजे आणि मोठी पाहिजे. अतिशय झटापट चुरस. ड्रायव्हर आहे नितीन धसाडे. जबरदस्त.
खूप अ, सुंदर अशा प्रकारे ही स्पर्धा पार पडलेली आहे. तर अ, स्वर्गीय श्रीनिवासशेठ भगत यांच्या स्मरणार्थ भरवण्यात आलेल्या ह्या स्पर्धेमध्ये आज अ, अंतिम फेरीमध्ये किहीमचे मिलिंद पडवळ, जे की उपसरपंच आहेत अ, किहीमचे, त्यांची गाडी प्रथम आलेली आहे. आणि अ, मी ज्या गाड्या आलेल्या आहेत त्यांची नावंसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे तुम्हाला. तर आशा करतो की हा बैलगाड्यांचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. खरं तर बरेच दिवसांपासून माझी इच्छा होती की एक अ, रेती बंदरामध्ये व्लॉग करावा, कारण माती बंदरमध्ये जाणं शक्य होत नाही मला बरेच वेळेला. तर आज वेळ काढून आलेलो आहे आणि दोन दिवसानंतरच अ, धुळवड आहे आणि आज अ, खऱ्या अर्थाने मैदानामध्ये खूप अ, धुळवड साजरी केलेली आहे विजेत्या अ, गाड्यांनी. तर अ, आशा करतो की हा व्लॉग तुम्हाला आवडेल, तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पाहाल. तर माझ्यातर्फे अ, सर्व शेतकरी मित्रांना, बैलगाडी प्रेमींना धुळवडीच्या आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूयात पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.